सोयाबीनसह इतर धान्यांची चोरी करणारी टोळी पोलिसांनी केली जेरेबंद चार जण पोलिसांच्या ताब्यात तर तीन चोरटे फरार दहा लाख सत्याहत्तर हजाराचा मुद्देमाल जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केला जप्त मागील काही महिन्यांपासून धान्य चोरी करणारी टोळी जालना जिल्ह्यामध्ये चांगलीच सक्रिय झाली होती याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाल्यापासून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक या टोळीवर तेरपी नजर ठेवून होते धान्य चोरी करणाऱ्या टोळीचा माग घेत असताना पोलिसांना खबऱ्यामार्फत या टोळीची माहिती मिळाली होती त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचला असता सदरील टोळीतील चार संशयित आरोपी धान्यासह पोलिसांच्या हाती लागले बळीराम रावसाहेब कुटे वय तेवीस वर्षे राहणार उमरखेड तालुका भोकरदन संदीप गणेश वाघमारे वय बत्तीस वर्षे राहणार सावखेड तालुका देळगाव राजा आनंद उत्तम मोरे वय बत्तीस वर्षे राहणार मंठा प्रकाश राजू झिने वय बावीस वर्षे राहणार लोणगाव तालुका भोकरदन या चार आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सोयाबीन व इतर धान्यांच्या चोरीच्या गुन्ह्यांमध्ये ताब्यात घेतल्या असून या टोळीतील तीन आरोपी सध्या फरार आहेत हे सात आरोपी दोन टोळ्यांमार्फत जिल्ह्यामध्ये धान्य चोरीच्या घटनामध्ये कार्यरत होते या दोन्ही टोळींनी जाफराबाद येथे दोन मौजपुरी येथे तीन बदनापूर एक भोकरदन एक आणि मंठा एक अशा प्रकारे एकूण आठ ठिकाणी धान्य चोरीचे गुन्हे केले असल्याचे उघड निष्पन्न झाले आहे सदरील धान्य चोरट्यांनी शेतकऱ्यांच्या शेतातून तर काही चोऱ्या गोडाऊनमधून केल्या असल्याचे सांगितले स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चार आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सोयाबीन हरभरा तूर गहू ज्वारी असे एकूण तीन लाख सत्तावीस हजाराचं धान्य जप्त केले आहे तर गुन्ह्यात वापरलेली एक स्विफ्ट कार व वा पिकअप वाहन ज्यांची किंमत साडेसात लाख रुपये असून एकूण दहा लाख सत्याहत्तर हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला तर एकूण चोरी झालेल्या मालापैकी जवळपास पन्नास टक्के माल जप्त करण्यात आला असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली सदृढ कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या पथकाने केले आहे स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बळीराम रावसाहेब वय तेवीस वर्षे राहणार उमरखेडा तालुका भोकरदन संदीप गणेश वाघमारे व बत्तीस वर्ष राहणार सावखेड भोई देव तालुका देऊगाव राजा आनंद उत्तम मोरे बत्तीस वर्ष राहणार आखणी तालुका मंठा प्रकाश राजू जिने वय बावीस वर्ष राहणार लोणगाव तालुका भोकरदन अशा चार आरोपींना सोयाबीन व इतर धान्य चोरी चोरीच्या गुन्ह्यामध्ये अटक केला आहे तसेच यातील आणखी तीन इतर आरोपी फरार आहे या एकूण सात आरोपी यांच्या दोन टोळ्या कार्यरत होत्या यांनी जाफ्राबाद येथे दोन गुन्हे दोन चोरीचे गुन्हे केलेले आहेत मौजपूर येथे तीन चोरीचे गुन्हे बदनापूर भोकरदन आणि मंठा प्रत्येकी एक एक गुन्हे असे एकूण आठ आठ गुन्हे आरोपीकडून निष्पन्न झालेले आहेत आरोपीकडून आपण जे धान्य रिकवर केलं त्यामध्ये सोयाबीन हरभरा तूर गहू आणि ज्वारी असे एकूण तीन लाख सत्तावीस हजाराचं धान्य रिकव्हर केलेलं आहे तसेच आरोपीने गुन्ह्यात वापरलेली तीन लाखाची स्वीप तसेच एक पिकअप चार लाख पन्नास हजार रुपयाची असा एकूण चार लाख दहा लाख सत्याहत्तर हजार रुपयाच्या माध्यमाला पण आरोपीकडून जप्त केलेला आहे आणि सदरील कारवाई मान्य पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बंसल सर अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नौपानी सर यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीच्या पथकाने केलेली आहे हा काही गोडाऊन मध्ये काही शेतातून असा वेगवेगळ्या प्रकारे चोरी केला होता आणि याची शेतकरी म्हणून समोर विक्री केली होती याला धान्य व्यापाऱ्याला शेतकरी समजून त्याने विक्री घेतला ह्या चोवीस आणि पंचवीसच्या चो दरम्यानच्या चोऱ्या याच्यातल्या सात चोऱ्या एकोणीस दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या आहे आणि एक चोरी पंचवीस मध्ये झालेली आहे मुद्देमालला तीन लाख तीन लाख सत्तावीस हजार रुपयाचं दामो जवळपास पूर्ण नाही म्हणता ना। येणार ना पण काही मुद्देमाल रिकव्हर झाला आहे फिफ्टी पर्सेंटच्या आसपास